कृषीप्रधान क्षेत्र म्हणून आपली ओळख पटविणाऱ्या मेळघाट क्षेत्रात बारमाही सिंचन सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे हळूहळू शेती करणे कठीण होत असल्याचे यंदा निदर्शनास येत आहे.
कृषीप्रधान क्षेत्र मेळघाटच्या सिंचनाकरिता एकूण चौदा तलाव धारणी तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. पण हे सदर तलाव यामधील बहुतांश तलाव गेल्या चाळीस ते पन्नास वर्ष जुने तलाव असल्यामुळे या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ जमा झाल्यामुळे पाण्याची क्षमता कमी झालेली आहे आणि दर उन्हाळ्यामध्ये पाण्याची क्षमता कमी झाल्यामुळे सिंचनाकरिता पाणी उपलब्ध राहत नसल्यामुळे बारामाही शेती करणे या धारणी तालुक्यामध्ये अशक्य होत आहे. जर या तलावामधील गाळ काढण्यात आले तर निश्चितच हे सदर चौदा तलाव सिंचनाकरिता एक संजीवनीसारखे ठरणार आहे.
मेळघाटातील धारणी व चिखलदरा तालुका नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असून येथील वातावरण शेतीकरिता पूरक मानले जाते. मात्र गेल्या काही वर्षापासून बारमाही शेतीकरिता सिंचन सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे येथील शेतकरी संकटात येऊन बसला आहे. मेळघाटातून वाहणाऱ्या प्रमुख नद्या तापी, सिपना, गडगा, डवाल, मधुवा, कोकरी, खंडू, खापरा, तलवार या सर्व नद्या आधी सिंचनाकरिता बारमाही पाणी पुरवीत असे. मात्र आता पर्यावरणात झालेल्या विकृत बदलामुळे उन्हाळ्याच्या अवघ्या पहिल्या महिन्यातच या सर्व नद्यांचे पाणी आटून सिंचनाकरिता पाणीच उपलब्ध राहत नाही. धारणी सिंचन व्यवस्थेकरिता सिंचन शाखा विभाग काम पाहते. या विभागाअंतर्गत येणारे एकूण चौदा सिंचन तलाव आहेत, ज्यामध्ये काही तलाव चाळीस ते पन्नास वर्षे जुने आहेत. पण सद्यस्थितीत सदर चौदा तलाव केवळ शोभावस्तू असल्याचे यंदा दिसून येत आहे. पावसाळा आल्याबरोबर तलाव लवकर भरते, मात्र पावसाळा संपला की तलाव लवकर आटते. यामागचे कारण तलावामध्ये जमा झालेला हजारो ब्रास गाळ असून सदर गाळ साफ करण्याची अत्यंत आवश्यकता असल्याचे येथील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. बहुतांश तलावात मोठ्या प्रमाणावर गाळ जमा झाल्यामुळे पाणी साठवण्याकरिता जागाच नसल्यामुळे कमी पाणीसाठा होऊन लवकरच संपून तलाव सपाट मैदान बनतो. आता या तलावास शेती सिंचनाकरिता पुन्हा संजीवनी बनविण्याकरिता सर्व तलावातून गाळ काढण्याची विशेष प्रक्रिया राबविण्याची गरज आहे. मागील काही वर्षात मनरेगा अंतर्गत गाळ काढण्याचे काम केले गेले होते. मात्र सदर निघालेल्या गाळांची डम्पिंग किंवा शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत दळणवळणाची तरतूद नसल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात गाळ काढणे शक्य झाले नाही. परिणामी सर्व तलाव केवळ पांढऱ्या हत्तीच्या भूमिकेत असून सिंचनाकरिता उपयोगी पडत असल्याचे दिसून येत नाही. याकरिता शासनाकडून गाळ काढणे व त्याची वाहतूक शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत करण्याकरिता विशेष निधीची आवश्यकता असून विभागास जर निधी उपलब्ध करून देण्यात आला तर निश्चितच गाळ साफ होऊन सदर सिंचन तलाव धारणी तालुक्यातील कृषी क्षेत्रात उन्नती घडवून आणणार असे मत अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. धारणी तालुक्यात सिंचनाकरिता महत्त्वपूर्ण एकूण चौदा तलाव असून त्यामध्ये प्रामुख्याने खारी तलाव, साद्राबाडी तलाव, गवलांडोह तलाव, सावलीखेडा, मांडवा, रभांग, बोबदो, सालई, लवादा, बेरदा, गंभेरी, जुडपाणी, मोगरदा व नांदुरी या तलावांचा प्रामुख्याने समावेश असून एकूण एक हजार सातशे तेवीस पूर्णांक पंचावन्न हेक्टर जमीन सिंचन केले जात आहे. हे विशेष.
या शाखेअंतर्गत एकूण चौदा लपा तलाव सिंचनासाठी आहेत आणि या लपा तलावांमागील तीस ते पंचास पन्नास वर्षापासून मोठ्या प्रमाणात गाळ साठा झालेला आहे आणि ह्या गाळमुळे सिंचनास म्हणजे पाण्याची कमी गाळमुळे होत आहे. तसेच हे गाळ काढण्याकरिता मगरारोहयो अंतर्गत प्रयास केलेला आहे, परंतु मगरारोहयो अंतर्गत गाळ वाहतूक करण्याकरिता प्रोव्हिजन्स नसल्यामुळे ते काम झाले नाही. तसेच आताही मगरारोहयो अंतर्गत गाळ खोदकाम करणे शक्य आहे व वाहतूक करण्याकरिता जर का निधी उपलब्ध करण्यात आला तर ते काम करणे शक्य होईल.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.